gadchiroli जिल्ह्यातून एक मोठी आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर आज सकाळी झालेल्या एका भीषण चकमकीत गडचिरोली पोलिसांनी 4 माओवाद्यांना कंठस्नान घातले आहे. या कारवाईमुळे माओवाद्यांना मोठा धक्का बसला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड उपविभागांतर्गत नव्याने स्थापन झालेल्या कवंडे police स्टेशन हद्दीत काही माओवादी विध्वंसक कारवाया करण्याच्या उद्देशाने एकत्र येऊन दबा धरून बसले असल्याची गोपनीय माहिती गडचिरोली पोलिसांना मिळाली होती. या विश्वसनीय माहितीच्या आधारे gadchiroli police दलाच्या विशेष अभियान पथकाच्या 12 तुकड्या आणि CRPF 113 battalion D कंपनीची एक तुकडी तातडीने काल 22 मे 2025 रोजी दुपारी कवंडे आणि नेलगुंडा येथून इंद्रावती नदीच्या काठावरील परिसरात माओवादविरोधी अभियान राबवण्यासाठी रवाना झाली होती. अवघड जंगल परिसर आणि प्रतिकूल हवामानाचा सामना करत police पथक सदर परिसरात पोहोचले. आज 23 मे 2025 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास police पथकातील जवान जंगल परिसरात घेराबंदी करून शोध अभियान राबवित असताना जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांना जीवे ठार मारण्याच्या आणि हत्यार लुटण्याच्या उद्देशाने अंधाधुंद गोळीबार सुरू केला. त्यावेळी पोलिसांनी माओवाद्यांना शस्त्रे खाली ठेवून शरण येण्याचे आवाहन केले. मात्र माओवाद्यांनी शरण न येता पोलिसांवर आणखी जोरदार हल्ला चढवला. जवानांनी प्रत्युत्तरादाखल आणि स्वसंरक्षणासाठी माओवाद्यांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. सुमारे 2 तास चाललेल्या या भीषण चकमकीनंतर जवानांनी जंगल परिसरात शोध अभियान राबवले असता घटनास्थळावर 2 पुरुष आणि 2 महिला असे एकूण 4 माओवाद्यांचे मृतदेह आढळून आले. मृत माओवाद्यांची ओळख पटली असून त्यात सन्नू मासा पुंगाटी वय 35, अशोक उर्फ सुरेश पोरिया वड्डे वय 38 हे कवंडे येथील, विंजो उर्फ विजो होयामी वय 25 हा छत्तीसगडमधील गंगालूर भागातील, तर करुणा उर्फ ममिता उर्फ तुनी पांडुवरसे वय 21 ही गोंगवाडा भामरागड येथील रहिवासी होती. या सर्व मृत माओवाद्यांवर चकमक, जाळपोळ आणि खून यांसारखे गंभीर गुन्हे दाखल होते. घटनास्थळावरून एक SLR, 2 3 सहस्रांश रायफल आणि एक भरमार असे एकूण 4 अग्निशस्त्रे, वॉकीटॉकी, माओवादी साहित्य आणि इतर दैनंदिन वापराचे साहित्य हस्तगत करण्यात गडचिरोली पोलिसांना मोठे यश आले आहे.